श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मृत्यूच्या काही दिवसापूर्वी मिळतात हे संदेश, पहा काय आहेत त्याचे संकेत. आपल्या जीवनातील सर्वात मोठे सत्य काय असेल तर ते आहेच मृत्यू. ज्यांचा जन्म झाला आहे त्यांचा मृत्यू अटळ आहे, परंतु इतके मोठे सत्य स्वीकारण्यासाठी आपले मन तयार होत नाही. आपल्याला असे वाटते एक ना एक दिवस आपला कधीतरी आकस्मिक मृत्यू होईल, परंतु हे खरे नाही असे आपल्याला वाटते. कोणीही मृत्यूला टाळू शकत नाही. जन्माला येणाऱ्या प्रत्येकाला मृत्यू निश्चित असतो. प्रत्येक व्यक्तीच्या मृत्यूची वेळ ही ठरलेली असते, पण अकाली मृत्यू ही ईश्वराची शिक्षा मानली जाते. प्रत्यक्ष मृत्यूची वेळ येईपर्यंत तो शरीराशिवाय भटकत राहतो. असे म्हणतात, मृत्यू केव्हा येईल आणि त्याला कोण घेऊन जाईल हे कोणालाच माहीत नाही. पण ज्योतिषशास्त्रानुसार मनुष्याच्या मृत्यूपूर्वी अनेक प्रकारचे संकेत मिळतात. आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये दिलेले आहे, मृत्यू येण्यापूर्वीच काही दिवस आधी आपल्याला त्याचे संकेत दिसू लागतात. आपल्याला ही लक्षणे सांगतात की आपला लवकरच मृत्यू होणार आहे, परंतु अज्ञानतेमुळे आपण त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करतो आणि त्या संकेताकडे लक्ष देत नाही. आजच्या स्वामी संदेशामध्ये आपण हेच जाणून घेणार आहोत की आपल्या मृत्यूच्या अगोदर आपल्याला कोणकोणते संकेत प्राप्त होतात त्याबद्दल. चला तर मग जाणून घेऊया. त्यासाठी आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा, भाग्यवान ठरसाल. शिवपुराणातील उमा संहितामध्ये देवाधिदेव महादेव आणि पार्वती देवी यांनी मृत्यू संबंधित काही संकेत सांगितले आहेत. या संकेताकडे जर आपण लक्ष दिले तर आपण हे समजू शकतो कोणत्या व्यक्तीचा मृत्यू किती दिवसानंतर व किती वेळामध्ये होणार आहे. शिवपुराणात दिल्यानुसार देवी पार्वती यांनी मृत्यू पद्धत जाणून घेण्याची इच्छा व्यक्त केल्यानंतर देवाधिदेव महादेव म्हणतात की हे पार्वती, अचानकपणे जर आपले शरीर पिवळे व पांढरे दिसू लागले व त्यावरून लाल रंगाचे चट्टे दिसू लागल्यास तर समजून जावे की आपण फक्त सहा महिन्यांचे पाहुणे आहोत. त्याशिवाय महादेव म्हणतात की जर एखाद्या व्यक्तीला ग्रहांचे दर्शन झाले तरीही दिशांचे ज्ञान होत नसेल, मन अस्वस्थ राहत असेल तर त्या व्यक्तीचे मरणसुद्धा सहा महिन्यात होते. जर एखाद्या व्यक्तीला स्वप्नांमध्ये निळ्या उडणाऱ्या माशांनी घेरले तर त्या व्यक्तीचा मृत्यू एका महिन्यात निश्चित आहे. शिवपुराणात असे सुद्धा म्हटले आहे की ज्या व्यक्तीच्या डोक्यावर गिधाड, कावळा किंवा कबूतर अचानकपणे येऊन बसला तर त्या व्यक्तीचा मृत्यू एका महिन्याच्या आत होतो. त्याचप्रमाणे एखाद्या व्यक्तीचे डोके, डोळे, कान, नाक, जीभ व्यवस्थित कार्य करत नसेल तर त्या व्यक्तीचा मृत्यू सहा महिन्याच्या आत होतो. जर एखाद्या व्यक्तीला सूर्य व चंद्र यांच्या आजूबाजूचे वलय काळ्या रंगाचे दिसू लागल्यास तर समजावे त्या व्यक्तीचा मृत्यू हा पंधरा दिवसात होणार आहे. त्रिदोष झाल्यानंतर अशा व्यक्तीच्या नाकातून सारखे पाणी गळत असेल तर अशी व्यक्ती फक्त पंधरा दिवसाची सोबती असते. जर एखाद्या व्यक्तीचा गळा व तोंड वारंवार कोरडा पडत असेल तर त्या व्यक्तीचा मृत्यू सहा महिन्यात होतो. जर एखाद्या व्यक्तीला पाणी, तूप यामध्ये आपले प्रतिबिंब दिसत नसेल तर त्या व्यक्तींनी समजून जावे की त्याचा मृत्यू सहा महिन्यामध्ये होणार आहे. जर एखाद्या व्यक्तीला आपल्या सावलीमध्ये आपले डोके दिसत नसतील, नुसते धड दिसत असेल किंवा आपली सावली दिसत नसेल तर समजून जावे की आपल्याला लवकरच देवाघरचे बोलावणे येणार आहे. जर एखाद्या व्यक्तीचा उजवा हात आठवडाभर उडत असेल तर समजून जावे की आपला मृत्यू महिन्याभरात निश्चित आहे. संपूर्ण अंगात आळस आला असेल आणि टाळू कोरडा पडत असेल तर एका महिन्यात मृत्यू येणे निश्चित आहे. एखाद्या व्यक्तीला त्याचा मृत्यू समीप आला आहे याची चाहूल लागते. काही गोष्टी अशा घडतात ज्या त्या व्यक्तीला त्याच्या मृत्यू समीप आल्याची जाणीव करून देते. असं म्हणतात की माणसाच्या जन्माच्या वेळेसच नियतीने त्याचा मृत्यू कधी होणार आहे हे लिहून ठेवलेलं असतं. जन्म आणि मृत्यूच्या या फेऱ्यातून कोणीही सुटलेलं नाही. जो जन्माला आला आहे तो एक दिवस अंताला जाणार आहे, हे अंतिम सत्य आहे. म्हणूनच जन्म आणि मृत्यू यांच्या दरम्यान जे आहे त्याला आयुष्य असं म्हणतात.
एखाद्या व्यक्तीला त्याचा मृत्यू समीप आला आहे याची चाहूल लागते. काही गोष्टी अशा घडतात ज्या त्या व्यक्तीला त्याच्या मृत्यू समीप आल्याची जाणीव करून देते. मृत्यूच्या काही दिवस आधी माणसाला स्वप्नांच्या माध्यमातून संकेत मिळतात. ही चिन्हे त्याच्या पूर्वजांकडून येतात. म्हणजे जो माणूस मरणार आहे तो त्यांच्या पूर्वजांना स्वप्नात पाहतो. म्हणजे स्वप्नात पूर्वज रडताना किंवा दुःखी झालेले दिसले तर समजावे की ती व्यक्ती जास्त काळ जगणार नाही. तर मित्रांनो, आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसाल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.